आज दुपारी पावणे दोनच्या सुमारास पाताळगंगा रसायनी औद्योगिक परिसरातील एस पी आर केमोफार्मा कंपनीच्या डिस्टिलेशन प्लांटमध्ये भीषण आग लागली असून यावेळी कंपनीमध्ये मोठा अनर्थ घडण्याची शक्यता निर्माण झाली होती. कॉस्मेटिक पावडर निर्मिती करणाऱ्या प्लांटमध्ये काम करणाऱ्या सतरा ते अठरा कामगारांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश आले आहे. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असून या आगीत कंपनीच्या कॉस्मेटिकच्या कच्च्या मालाचे फार मोठे नुकसान झाले असल्याची माहिती कंपनीचे व्यवस्थापक आनंद दुबे यांनी दिली आहे. यावेळी घटनास्थळी मदत कार्यासाठी रसायनी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी घटनास्थळी पाताळगंगा M I D C, Panvel, Karjat, Pen, Khopoli नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या गाड्या धावल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.